हां, बोला.
पंचवीस डिसेंबर दोन हजार सात ते दोन जानेवारी दोन हजार आठ पर्यंत हा रामचरितमानस सामूहिक पारायणाचा परिपूर्ती सोहळा झाला होता.
हम्म. हम्म. बर.
एकशे अकराचा संकल्प होता, पण एकशे तेरा पारायणं परिपूर्ण झाली.
हां. बर.
आणि हेरलेकरांना अचानक कदाचित स्वामींचीच प्रेरणा झाली, त्यामुळं काणे महाराजांच्या बेळगावच्या मठामध्ये ज्या राज्याभिषेकाच्या वेळेला खास मूर्ती असतात रामाच्या, त्या पट्टाभिषिक्त मूर्ती असं म्हणतात, तर त्या मूर्ती ते घेऊन आले.
हां. बर. बर. बर.
आणि स पूर्ण पारायण झाल्यानंतर दहाव्या दिवशी रामनाम तारक होम झाला आणि तो पट्टाभिषेक सोहळा सुद्धा अतिशय सुंदर संपन्न झाला.
हम्म. बर. बर.
की पूर्ण अयोध्येमध्ये असल्यासारखं असं सगळ्यांना वाटत होतं.
आणि आता
अरे वा. बर.
ग्रंथ दिंडी झाली, सगळ्यांनी लेझीम झांजा अशी भजनं म्हणत शेवटच्या दिवशी ग्रंथ दिंडी काढली.
हां. बर.
सगळं पूर्ण पारायणवाले त्यात तर सामील झालेच होते, शिवाय गावचे लोकही मोठ्या उत्सुकतेनं आणि प्रेमानं सामील झाले होते.
हम्म. बर.
घरोघरी पालखी निघाल्यानंतर एखाद्या भगवंताची उत्सव मूर्ती जशी मिरवत नेल्यानंतर घरोघरी औक्षण करून रांगोळ्या वगैरे घालून त्याचं स्वागत करतात, तशी प्रत्येक जवळजवळ घरोघरी अशी स्वागत सोहळा संपन्न झाला होता.
म्हणजे एका अर्थाने असं म्हणता येईल की ज्या वेळेला राम अयोध्येत परतले त्यावेळेला जो एक अनुभव त्या अयोध्यावासियांना झाला तोच अनुभव तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाता, ज्या ज्या ठिकाणी लोकांच्या संपर्कात येतात, त्या त्या श्रोत्यांना, त्या त्या भाविकांना तितक्याच मोठ्या प्रमाणात मिळतो.
हा. हो.
तो ग्रंथ ऐकत असताना आणि तुम्ही गात असताना त्यातली काही वैशिष्ट्य, काही त्यातले काव्य, काव्याचे जे काही एक महत्वाचे भाग आहेत ते सामान्य माणसाच्या लक्षात जरी आले नाहीत तरी सुद्धा त्या रामकथेची गोडीच अशी आहे की त्यामुळे माणूस रंगून जातो आणि त्यातनं रामाच्या चरित्रातनं जे एक स्फूर्तीचं एक स्रोत मिळतो, हनुमानाच्या चरित्रातून एक सेवक आणि गुरु यांचं नातं कसं असतं हे दाखवून दिलं जातं आणि सत आणि असत या दोन्हीमधला जो भेद आहे तो मिटवण्याकरता शेवटी सत ह्या शक्तीला रामाच्या किंवा विविध महत्वाच्या किंवा आपण ज्यांना देवता मानतो त्यांना येऊन मानवी रूपात येऊन असतवर विजय मिळवायला लागतो.
सध्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला असंच म्हणावं लागेल की असे असतचे जे शक्तिस्त्रोत आहेत त्यांच्यावर विजय मिळवण्याकरता अशी कुठली तरी दैवी योजना नक्कीच चालू असेल, नव्हे ती आहे, की ज्यामुळे कुठल्या तरी एका रूपाने ही सतशक्ती एकत्रित येऊन असत शक्तीवर प्रहार करेल आणि विजय मिळवेल.
नक्कीच.
आणि आज आपल्यासारखे जे जीव आहेत त्यांच्या पूर्वसंचितामुळे अशा सगळ्यांच्या सामूहिक संकल्पामुळेच अशा घटना किंवा त्या सत्य सत्य शोधक किंवा सत्य मानणाऱ्या व्यक्ती निर्माण होतात आणि त्यांना ते बळ मिळतं. हे बळ मिळवण्याचं जे काम आहे ते आपल्यासारख्या जे भाविक आहेत, जे श्रद्धेनी देवाला मानतात, अशांच्या कष्टातून, अशांच्या श्रमातून, अशांच्या साधनेतून, ध्यानातून ते निर्माण होत असतं असं वाटतं.
नक्कीच. स्वामी काशीला.